श्री क्षेत्र अयोध्या येथे येत्या 22 जानेवारी रोजी भव्य मंदिरात श्री रामलल्लांच्या शिल्पाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या महासोहळ्याच्या निमित्ताने अयोध्या येथून आलेल्या अभिमंत्रित अक्षता कलशांचे प्रभाग क्रमांक 7च्या नगरसेविका मंदाकिनी पवार, भाजपाचे युवा नेते किरण पवार यांच्या माध्यमातून जंगी स्वागत करत शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ढोल ताशाच्या निनादात मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोभा, मास्तरचाळ, मनोहर नगर, निराळे वस्ती, जुनी पोलीस लाईन मार्गावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. दरम्यान जुनी पोलीस लाईन येथील विठ्ठल मंदिरात अयोध्या येथून आलेल्या अभिमंत्रित अक्षता कलशाचे राम भक्तांनी दर्शन घेतले.
आज अयोध्येमधून प्रभू रामचंद्रांचे अक्षता कलश आज प्रभाग क्रमांक 7 मध्ये आलेला आहे. त्याच पद्धतीने अक्षता कलशाची प्रभू रामचंद्रांचं जे 22 जानेवारीला प्रभू रामचंद्राची स्थापना आहे त्या अयोध्येमध्ये, त्याच्या अगोदर प्रत्येक भागामध्ये प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमधून जे अक्षता कलश आलेलं आहे ते प्रत्येक भागामध्ये फिरत आहे व प्रत्येक मंदिरामध्ये जात आहे, जेणेकरून ज्या भक्तांना व ज्या राम भक्तांना अयोध्येमध्ये जाता येत नाही अशांसाठी हा कलश, हा अक्षता कलश इथं आलेला आहे आणि ह्या अक्षता कलशात सर्वजण दर्शन घेत आहेत, सर्वजण पूजा करत आहेत, जेणेकरून येणाऱ्या 22 तारखेच्या अगोदर प्रत्येकांना प्रभू रामचंद्रांची प्रतिमा व अयोध्येमधून अक्षता येणार आहे प्रत्येकाच्या घरोघरी. ज्यावेळेस 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होईल त्यावेळेस प्रत्येकांच्या घरामध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होईल व संध्याकाळी प्रत्येक मंदिरामध्ये दिवे लावून प्रभू रामचंद्रांचं जे मंदिरांचं स्वागत करण्यात येईल.